शंभर वर्षांपूर्वी सावरकरांनी रत्नागिरीमध्ये सामाजिक क्रांती घडवून आणली आणि त्यावेळेला त्यांनी जी घोषणा दिली ती प्रसिद्ध आहे, जन्मजात जातीभेदाचा उच्छेद आणि गुणजात जातीभेदाचा उद्धार. आज शंभर वर्षानंतर देखील योगी आदित्यनाथ म्हणाले, बटेंगे तो कटेंगे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, एक है तो सेफ है. सावरकरांचा विचार, त्यांचा उच्चार हा असा आज शंभर वर्षानंतर देखील प्रतिध्वनित झालेला आपल्याला आढळतो. हाच सावरकरी विचारांचा विजय आहे आणि महाराष्ट्राच्या मनगटाचं पाणी दाखवण्यासाठी, शत्रूला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपण सज्ज होऊया.
भागवतकारांनी जो श्लोक सांगितला आहे आमच्या नवविधा भक्तीतला, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, त्यातली दुसरी जी भक्ती आहे ती कीर्तन भक्ती आहे. त्या काळामध्ये आणि आजच्याही काळामध्ये समाज प्रबोधनाचं सगळ्यात मोठं शस्त्र होतं ते वाकशस्त्र ज्याला म्हणता येईल. हा वसा चालला पाहिजे आमच्या क्रांतिकारकांच्या विषयी, कारण एक असा आपल्याकडे भाग आहे की ज्यांनी स्वतःचा देह देश राष्ट्राकरता जगवला किंवा राष्ट्राकरता घालवला ते ईश्वर स्वरूपच आहे. तसं आम्ही प्रत्येक माणूस ईश्वर स्वरूप आहे, ते विशेष ईश्वर स्वरूप आहे. अशा लोकांचं कीर्तन होणं, त्यांचे विचार, त्यांनी केलेलं कार्य हे आपल्या समाजाला माहीत होणं हे तेवढंच गरजेचं आहे.
अ, दादा, कीर्तन महोत्सवाचं आयोजन कर- करण्यात आलं आहे, काय सांगाल त्याविषयी?
हो, आपल्या कीर्तन महोत्सव, संवेदना कीर्तन महोत्सवाचं पाचवं वर्ष हे आहे. तर सावरकरांचं नाव घेऊन स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर कीर्तन महोत्सव हा आपण मध्य भारतातला सगळ्यात मोठा कीर्तन महोत्सव आपण पाच वर्षापासून इथे करतो आहोत. यावर्षी पाच दिवसाचा कीर्तन महोत्सव घेतला आहे आणि मुख्यतः जे विषय घेतले आहेत ते क्रांतिकारकांचे घेतले आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे आज जे उद्घाटन झालं आहे तर आज बंगाल क्रांतिकारकांची गाथा, दुसऱ्या दिवशी उत्तर प्रांतातली अग्निरत्ने, त्यानंतर सावरकरांच्या तीनही सावरकर जे होते त्यांच्या पत्नी त्या तिघी असा म्हणून त्याच्यात घेतलेला आहे आणि शेवटच्या ह्याच्यात सावरकर असा विषय घेतलेला आहे.
दरवर्षी आमचा हा अतिशय वाढता प्रतिसाद आहे की आम्हाला पूर्ण ग्राउंडसुद्धा कमी पडतं. कीर्तनाला ग्राउंड कमी पडणे हा विषय हा आमच्या इथेच होतो की कीर्तनाला तो कमी पडतो आहे, तो आमच्या इथे होतो.
उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागपूरकरांना तुम्ही या माध्यमातून काय आवाहन कराल?
अ, स्वातंत्र्यवीर सावरकर हे नेहमी अ, उपेक्षित राहिले आहे भारतीय राजकारणात, भारतीय इतिहासामध्ये. त्यांची त्यांच्या अ, आठवणीला उजाळा देण्यासाठी आम्ही दर एक वर्षाआड हा मोठा भव्य आयोजन करतो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरच्या नावाने. आणि विषय यावेळेला आम्ही असे दिले आहे की क्रांतिकारी विषय दिला आहे, जेणेकरून सावरकरांची विचारांची ज्योत सतत तेवत राहील, याचा आमचा दृष्टिकोन आहे, आमचा उद्देश आहे. आणि आम्ही सगळ्या भारत नागपूरच्या जनतेला आव्हान करतो की या कार्यक्रमाला उत्तम उत्तम प्रतिसाद द्या, प्रचंड गर्दी करा आणि कार्यक्रम यशस्वी करण्यास आम्हाला सहभागी करा.